कॅम्ब्रिज चौकला तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता जे आंदोलन करणार आहे, काय नेमकं निवेदन आणि आंदोलनाचं कारण आहे तुमचं?
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना सप्रेम नमस्कार. आम्ही उद्या सकल मराठा समाजाच्या वतीने जिजाऊ चौक म्हणजे केंब्रिज चौक या ठिकाणी उद्या दिनांक 3 जुलै रोजी सकाळी ठीक 9 वाजता आम्ही भव्य रास्ता रोको करत आहोत. आमची मागणी अशी आहे, मराठ्यांचे सरसेनापती, संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. त्यांच्या राहत्या घरावर संध्याकाळी मध्यरात्री 2-3 वाजता ड्रोन फिरत आहे. त्यांच्या जीविताला धोका आहे. यासाठी या सरकारने त्यांची या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन त्यांना Z+ सुरक्षा द्यावी, अन्यथा या महाराष्ट्रामध्ये काय होईल सांगता येणार नाही. या सरकारने जर याची तात्काळ दखल घेतली नाही तर आज रास्ता रोको यापेक्षा भयानक आंदोलन उद्यापासून राज्यभर सुरू होतील. जरांगे पाटील हे महाराष्ट्रातील 6 कोटी मराठ्यांचं काळीज आहे आणि या काळाचा धक्का जर लागला त्याचे गंभीर पडसाद या राज्यात उमटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आमचे आज आम्ही या सिडको MIDC police station PI साहेबांना पत्र दिलं. उद्या सकाळी ठीक 9 वाजता, 3 जुलै रोजी सकाळी 9 वाजता जिजाऊ चौक, केंब्रिज चौक या ठिकाणी आमचा भव्य रास्ता रोको आहे. जरांगे पाटलाच्या जीवाला जर धक्का लागला तर याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील. यासाठी सरकारने तात्काळ त्यांना Z+ सुरक्षा द्यावी अशी आमची मागणी आहे. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम सकल मराठा समाजाला विनंती करतो की उद्या सकाळी ठीक 9 वाजता आपण जिजाऊ चौक, केंब्रिज चौक या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
आपलं नाव?
सुनील कोटकर.